आई कशी आहे? कशा आहात तुम्ही? पिणार नारळ पाणी हे प्यायला ना की दुःख कमी होतं. घ्या ना. उगी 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 उगी. अहो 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 अहो, कशाला रडताय? चतुर आणि कुशल जाऊन जाऊन जाणार कुठे? तुम्हाला बघितल्याशिवाय मी एक क्षण राहू शकत नाही. मग ते कसे राहतील? अहो नक्की परत येतील. अरे परत येतील काय? आलेच.
चतुर, चतुर, चतुर,
हा चतुरची आई.
चतुर, चतुर, बाळा, बाळा, चतुर, अरे
ए ए ए,
ए ए गप.
चतुर, अरे
ए साल्या, इथं पण तुझा लपडा आहे. जातो तिथे घुसतो काय?
अरे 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 कुशल, तू काय बोलतोयस हे?
अरे काय वाटेल ते काय बोलतो तू?
हं?
हे बघ चतुर, ऐक माझं.
ए
अरे चतुर, माझ्या बाळा, माझ्या सोन्या, अरे माझ्या बाळा, आपल्या आपल्या आईला सोडून कुठे गेला होतास तू? अरे अरे चतुर,
ए अरे ही माझी आई. अरे माझी आई माझ्या जन्माच्या आधीच मेली, ही कुठून आली?
अरे एडी आहे ती एडी, केस बघ तिची.
अहो पहा ना काय म्हणतोय हा.
हो,
अरे ही माझी आई नाही, कोण आहे ही बाय?
अहो बघा, माझा सख्खा पोर हा आपल्या स्वतःच्या आईला बाई म्हणतोय. देवा देवा,
तुम्ही थांबा थांबा. चतुर,
ए काय चतुर, मी गाणं आहे, डोक्याचा धाई करू नका नाही तर then एक धापकन.
अरे नारळ पाणी, नारळ पाणी.
चला ये.
अरे नको रे, नको मारू त्या म्हाताऱ्याला.
त्याला काय झाला?
अहो अहो काय करताय? अहो
हे उचला रे त्यांना, घेऊन जा घरी.
अहो पण
चला, उचला त्यांना.
अहो काय करताय?
सोड सोड सोड.
अहो
वाटतं का म्हातारा?
नाही, कसे आहात तुम्ही?
मला उचला रे.
चतुर, चतुर. इडा टळो पिडा टळो, घरच्यांची बाहेरच्यांची, दुष्टाची वैऱ्याची, किड्या मुंग्यांची, वारा पावसाची, कुणा कुणाची वाईट दृष्ट लागली असेल ना तरी निघून जाओ.
ए यार काय चाललंय?
पेरेम सभ्य आणि साध्या माणसांमध्ये आहे ना हे असंच पेरेम केलेलं दाखवतात.
आईचा गोत्या प्रेमाच्या.
असा कसा बदलला हा? काही दिवसापूर्वी तर बरा होता, आता तर आईला सुद्धा ओळखेनासा झाला हा.
हे आयटम गप ना.
आयटम? हिला तू आयटम म्हणतोस? आतापर्यंत आय म्हणत होतास ते ठीक होतं, आता डायरेक्ट टम.
याला नक्कीच बाहेरचा वारा लागलाय.
उगाच या दोघांना बाहेर बसवलं. तू काळजी करू नको, आपण नाही आहे ना.
नाही नाही नाही, तुम्ही काही करू नका. रामकृष्ण भाऊजी गेलेत ना मांत्रिकाला आणायला.
या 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 या.
आले.
कशा आहात तुम्ही?
अहो, अरे रे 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 रे, या माणसाचं मी काय करू? माडाला जसा नारळ लटकतो तसा हा हिला येऊन लटकतो. ओ ओ, आधी ह्याचा नारळ फोडा.
ए, पैसे मी देणार आहे, मार त्यांना. शाबाश, शाबाश, झाड त्यांना झाड.
ए ए किती प्यायला यार. ए टकल्या, थांब, तुझी पण कवटी अशीच बाहेर काढतो.
पडलं वाटतं.
मला वाटतं यांना अंडरवर्ल्डच्या भूतानं झपाटलाय. काळजी नको, माझ्याकडे दुसरा उपाय आहे, जालीम उपाय आहे.
नाही, काळजी नाही, काळजी नाही. करून टाक.
इब इब आ आ आ ए दहाची तप्पी आहे.
अयो अयो.
अरे आता ते बंद आहे ना सगळा.
आ.
नारळ पाणी पाहिजे? नारळ पाणी, नारळ पाणी पाहिजे का? या या इकडे या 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 या. पाणीवाला पाहिजे का खोबरावाला पाहिजे? या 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 या, बसा बसा बसा. या, उघडल्या खोबरावाला घ्या. कशा आहात तुम्ही?
काय झालं होतं मला?